विटा मर्चंट बँकेचे व्हाईस चेअरमन ज्येष्ठ नेते माननीय श्री उत्तमराव चोथे बापू यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आशिष शेठ भैया शहा, प्रकाश कदम, सुरेश शेंडे, अमित शहा. बाबर विरोधी एकच उमेदवार देण्याचे चित्र अस्पष्ट. राजेंद्र देशमुख व सदाशिवराव पाटील यांनी जयंत पाटील यांची स्वतंत्रपणे घेतली भेट. सुहास बाबर यांच्या जनसंपर्क मोहिमेस प्रतिसाद. शिवसेनेचा उमेदवार मैदानात येणार असल्याचा विश्वास विभूतांकडून व्यक्त. काल खानापूर मतदारसंघात राजकीय हालचाली वेगाने घडल्या. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी आटपाडी येथील देशमुख समर्थकांचे शिष्टमंडळ काल इस्लामपूर येथे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना भेटले. रात्री उशिरा या उमेदवारी संदर्भात सदाशिवराव पाटील यांनी तसेच आटपाडीचे राजेंद्र अण्णा देशमुख यांनी जयंत पाटील यांची स्वतंत्रपणे भेट घेऊन आपली उमेदवारी कशी प्रबळ आहे हे सांगितले. देशमुख यांनी आटपाडी तालुक्यामध्ये हनुमंतराव देशमुख व जनार्दन झिंबल यांना घेऊन संपर्क दौरा सुरू केला आहे. विट्यातील सहा माजी नगरसेवकांनी राजेंद्र अण्णा देशमुख यांची गुपचूप भेट घेतल्याचीही चर्चा रंगली आहे. एकूणच तुतारी या चिन्हाला प्राधान्य असले तरी उमेदवारीचे भिजत गोंगडे कायम आहे. या संदर्भामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभूते यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी खानापूर मतदारसंघ शिवसेनेकडे असून या ठिकाणी महाविकास आघाडीकडून मशालीच्या चिन्हावरच उमेदवार उभा राहील असा विश्वास व्यक्त केला. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुहास बाबर यांनी जनसंपर्काचा धडाका लावला आहे. गाववार भेटीचे नियोजन सुरू ठेवले आहे. त्यांच्या जनसंपर्क दौऱ्यास जोरदार प्रतिसाद मिळू लागला आहे. त्यामुळे बाबर सेना उत्साहित आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार निवडीमध्ये जिल्ह्यातील ग्रामीण कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्या भूमिकेला महत्त्व प्राप्त झाले आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! विट्यातील चांदीच्या दागिने प्रेमींसाठी भव्य असे सोन्याचे दागिने व चांदीचे पायल असे भव्य प्रदर्शन व विक्री दिनांक पाच, सहा व सात ऑक्टोबर रोजी हरिओम सिल्वर हाऊस, विटा येथे भव्य शुभारंभ. हरिओम सिल्वर हाऊस या चांदीच्या दागिन्यांच्या होलसेल विक्रीचे शोरूम आज चार ऑक्टोबर रोजी आपल्या विटेकरांच्या सेवेत दाखल होत आहे. आमच्याकडे आग्रा fancy, Rajkot fancy, Salem fancy, Bombay fancy, Hubli व बार्शी पायल आयटम्स अगदी योग्य दरात होलसेलमध्ये मिळतील. आमचा पत्ता: हरिओम सिल्वर हाऊस, पहिला मजला, संदीप हाईट्स, विटा अर्बन बँकेच्या वरती, मायणी रोड, विटा. संपर्क नव्वद पंचवीस तेहतीस चारशे सहा अथवा चौऱ्याण्णव बावीस सदतीस सत्तेचाळीस सत्तावन्न.